तर हे बघा, तर हे बघा पाऊस थोडासा कमी पडला. हे बघा कसा मातीला फोडून येत आहेत. हे बघा तुम्ही आता बघू शकता कसा प्रकारे मातीला भेगा पाडून हे बघा आता उगवत आहेत. हे बघा इकडे बघा दिसत आहेत का, ही बघा इकडे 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 ती बघा तिकडे पण आहेत, अशी तिकडे तिकडे त्या बाजूला पण आहेत. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे चार जुलै, आता वाजले दुपारचे साडेतीन आणि मित्रांनो आपण आलेलो आहोत रानामध्ये. तर मागे एक मी व्हिडिओ केलेला, तर आपण रानामध्ये आलो होतो अळंबी शोधण्यासाठी. तर मित्रांनो तेव्हा काही आपल्याला अळंबी भेटली नाहीत, तर आज पुन्हा आपण आलेलो आहोत आणि आज बघूया आपल्याला अळंबी भेटतात का, कारण का काही लोकांना इथे थोडे थोडी अशा कळ्या वगैरे रानामध्ये भेटलेल्या आहेत. तर आपण बघूया आपल्याला कुठे भेटतायत का. तर मी पुन्हा एकदा आता रानामध्ये आहे, एकटाच आहे. तर असं माहिती पडलं आहे की काही लोकांनी थोडे थोडे, जास्त नाही परंतु थोडी थोडी अळंबी आणली कळ्या कळ्या. तर कळ्या आणल्या असल्या तर आपल्याला पण भेटायला पाहिजे तिकडे. तर बघूया आपण इकडे फिरू रानामध्ये. आणि इकडे बघा, हा रे खरं आहे खरं आहे, अळंबी आहेत ना फुटलेली आहेत. तर बघा हे बघा इथे तुम्ही बघू शकता, दिसतायत का? सुरुवातीलाच इथे आपल्याला बघा भेटलेले आहेत. हे बघा, हे बघा एकदम फ्रेश आहे हे, आता एकदम फ्रेश आत्ताच आलेले आहेत. म्हणजे थोडी थोडी थोडा टाईम झाला आहे ना, तर एकदम कळी असेल ती नुकतीच आलेली असते. तर हे बघा इथे आपल्याला एकूण तीन आणि इथे हे चार अळंबे भेटलेले आहेत सुरुवातीलाच. हे बघा. तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जिथे अळंबी भेटली नव्हती ना, आपण त्याच एरियामध्ये आलेलो आहोत आणि आज त्या एरियामध्ये अळंबी आहेत ते उगवलेले आहेत. तर आता आपण शोधूया आणखी आपल्याला कुठे भेटत आहेत का. तर हे बघा इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. हे बघा आता काही ठिकाणी कळ्या कळ्या येत आहेत, उगवत आहेत, काही उमललेले आहेत. हे बघा, हे बघा, हो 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 हो, हे बघा ना, हे आता काही टायमापूर्वी बघा एकदम फ्रेश, एकदम अगदी फ्रेश. आणि आता बघा मजा बघा, हे बघा, ही बघा, हे इथे आता कळ्या कळ्या बघा, ह्या एकदम कळ्या आहेत, आता उगवत आहेत. हे बघा. आणि इकडे इथे कुठेतरी होती हा ही, हे बघा हे बघा, तिकडे पण आहे. तर असा उगवला ना पूर्ण तर तो लांबून सुद्धा दिसतो, तर कळी असेल तर लांबून दिसत नाही. तर मित्रांनो आपण आलो ना आज तर आपला फायदा झालेला आहे, म्हणजे अळबे आहेत ते उगवलेले आहेत, आपल्याला माहिती पडले. तर आता काय माहिती आहे का, आज ही कळ्या कळ्या आहेत ना तर उद्याला जास्त उगवतील. तर जो मोठा भर आहे तो बाकी आहे, ही सुरुवात आहे मित्रांनो. तर पुढील जवळजवळ पंधरा दिवसापर्यंत ह्या अळब्या सापडणार आहेत. मध्ये गॅप पडेल एक आठवड्याचा आणि त्यानंतरला मोठा भर येईल. तर आता सुरुवातीचा भर आहे तो खूप कमी असणार आहे. तर चला आता आणखी आपण शोधूया. पाऊस लवकर पडला आणि गवत खूप वाढला, त्यामुळे बघा ही गवतामध्ये आहे बघा, अशा प्रकारे दिसत नाही गवतातून. तर अशा प्रकारे आता इकडे गवतामध्ये असेल तर काही दिसणार नाही. मस्तपैकी कळ्या कळ्या एकदम फ्रेश. तर मित्रांनो मी आता आलो नसतो तर मला काय माहिती मिळाली नसती. तर असे कोणी सांगत सुद्धा नाही. जर एखाद्याला माहिती पडलं असेल ना तर तो सांगणार नाही आपल्याला की बाबा अळबी उगवलेली आहेत आणि उद्याला भेटतील, तर असं कोणी सांगणार नाही. ते गप्प गप्प जातात. त्यामुळे मग आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागतं. जर अशा प्रकारे आपण आलो तरच आपल्याला माहिती पडणार आहे. तर आपण मात्र सांगू सगळ्या सगळ्यांना की अळबी उगवले. आता गेलो ना तर मी जाता जाता जे जे भेटतील त्यांना सांगेल, मग जे जाणार आहे ते जातील, ते आणतील, है ना. तर हे बघा इकडे सुद्धा आपल्याला भेटलेले आहेत. हे बघा दोन तीन आहेत. हे बघा, वाव, हा बघा केवढा असली आहे, एकदम टपोरा, एकदम टपोरा. तर आता आपण थोडंसं पुढे आलोय आणि या भागामध्ये आहे ना, हे बघा ही अळबी आहेत ना सकाळी उगवलेली आहेत. बघा ही खराब झाली अक्षरशः, म्हणजे याच्यामध्ये बघा त्याच्यामध्ये कीटक असतात, तर ते बघा ते खाल्लेलं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता ही सकाळची आहेत ना, ही बघा इकडे भरपूर होती ही बघा. <clears throat> तर ही बघा ही पण आहेत ना खराब झालेली आहेत हे बघा. तर इकडे ही सकाळची ही बघा इथं पण आहेत. तर ह्या भागामध्ये थोडीशी सकाळी उगवलेल्या कळ्या त्या, तर इकडे ती खराब झालेली आपल्याला भेटली. तर आपण काय ती घेतलेली नाही आहात. आता आपण आणखी तिकडे वरच्या भागामध्ये जाऊया. जर तिकडे कोणी गेलं नसेल तर आपल्याला भेटतील. तर वाटतं असं की कोणी गेलं नसेल या भागामध्ये, असं सहसा कोण येत नाही, फक्त अळब्यांना वगैरे यायचं झालं तरच तिकडे येतात. आणि आता काय माहिती आहे का काय झालं, इकडे एक असं एक कंपाऊंड आहे आंब्याचं, तर तिकडे खत टाकण्यासाठी आदिवासी लोकं आलेली, पण ती आता ना काम आटोपून गेलेली आहे. जर ती असती तर आपल्याला इकडे अळबी भेटली नसती. ती सकाळी अगदी लवकर आली असती पाचच्या अगोदर, पाचपर्यंत बॅटऱ्या घेऊन, आणि मग आपल्याला काय अळबी भेटली नसती. तर आता आपण उद्याला सकाळी येणारच आहोत. तर बघा आता आपण इकडे बोर भाटल्याच्या सपाटाला आलोय. इकडे कोणाचा तरी आवाज येत होता, दिसत तर नाही.
एकच. तर बघा तिकडून पण काही लोक अळंबी शोधायला आलेत. तर ते काका आहेत ना आता दिसले, ते नायण्याचे आहेत, तर ते सुद्धा <laughs> अळंबी शोधायला आलेले आहेत. तर त्यांना पण थोडीशी भेटलीत. <laughs> तर इकडे कंपाऊंडमध्ये पण मला थोडीशी भेटली, थोड्या कळ्या कळ्या. एक गोष्ट मात्र मी विसरलो, तर माझ्या हातातली काठी आहे ना ती कुठेतरी राहिली. मला वाटतं मी रेनकोट घातला सुरुवातीला, जेव्हा पाऊस आला थोडासा तेव्हा मी रेनकोट घातला, कदाचित तिथेच राहिली असणार. <clears throat> तर मित्रांनो माझी तब्येत आहे ना अक्षरशः बरं नाही वाटत आहे मला, खूप दिवस झाले डोकं वगैरे खूप दुखतं असं आतून. औषधं वगैरे घेतली, खूप सारी झालं औषधं, पण काय फरक नाही पडत. हे बघा इथे काहीशी आपल्याला तीन अळंबी दिसलेली आहेत, तीन चार आहेत. हे बघा इकडे कसा लपलाय, गवतामधून आहेत. ही आता उद्यापर्यंत सकाळपर्यंत खराब झाली असती आणि मगाशी कळ्या दिसल्या त्या सकाळी अशा उमलल्या असत्या. तर मित्रांनो आता ना मला चालताना अशी चक्कर चक्कर वाटते, असं वाटते असं ढकलत जातो एका बाजूला असं, तर माहीत नाही <laughs> तब्येतीमुळे थोडंसं हे प्रॉब्लेम सुरू आहे थोडं, म्हणजे बरेच दिवस आता हे मला त्रास होतो आहे. हा आता पण इथे ना असं चक्कर आली त्या दिवशी पण, काल कालच काल मी चालत होतो रस्त्याने आणि अक्षरशः म्हणजे गावातच होतो तेव्हा, आणि चक्कर आली एकदम असा ढकलत ढकलत असं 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 एखादा दारू पिऊन माणूस असतो ना तशा पद्धतीने मी ढकलत ढकलत एका बाजूला गेलो. तर आतासुद्धा तसंच झालं आहे मला, थोडंसं म्हणजे असं कंट्रोल असं जातं आहे असं वाटतंय. हां, तर दुर्लक्ष करून चालणार नाही, माहिती नाही बी पी वगैरे बघायला पाहिजे यार. हे आताचं जगणं ना, जीवन एकदम असं झालं आहे माणसाचं की कोणत्याही वयात बी पी आणि शुगरचा एवढा त्रास होतोय, तर काय करावं हे जीवन अक्षरशः म्हणजे जे आपण खातोय ना अन्नधान्य कडधान्य अक्षरशः विषारी, म्हणजे लोक पैशासाठी काहीही करतात, पैसा कमवण्यासाठी. मग तो समोरचा माणूस मेला तरी चालेल, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तर बघा हे असं रान आहे, इकडे गुरं वगैरे इकडे चरायला येतात. तर आता नाही, पूर्वीच्या काळी भरपूर गुरं होती, तर इकडे चरली की गुरं इथे असे पाणी प्यायची. तर पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे हे कातलावरती पाणी साचलेलं आहे, बोडकन म्हणतात त्यांना आम्ही. तर बघा अशा प्रकारे स्वच्छ पाणी आहे, सतत पाऊस पडत असतो त्यामुळे पाणी तर इथे साचतो.
तर मग गुरांना अशा प्रकारे फ्रेश फ्रेश पाणी असं या बोडकणीतलं मिळतं. तर काम करूया, मला पण चक्कर येते तर मी पण आता पाणी पिऊन घेतो थोडंसं. बॉटल आहे बॅगमध्ये, तर एका ठिकाणी थांबतो आणि मग पाणी पितो. तर आपली काठी राहिलेली ना त्या एरियामध्ये आलेलो आहोत आपण आता. तर तिकडच्या बाजूला बघूया भेटते का. काठी भेटलेली आहे आपली, ही बघा, ही बघा इथे राहिली होती, ही बघा. तर मित्रांनो आता मी ना आमच्या जमिनीमध्ये आलो आहे, धाकला सडा म्हणून आहे एरिया, तर तिकडे आलो आहे. तर ही सर्व आमच्याकडे आजूबाजूला ही सर्व आमचीच जमीन आहे. तर काजूची लागवड आहे थोडीफार. <clears throat> तर आता इकडे आलो आहे ना, तर इकडे आपल्याला अळंबी भेटलेली आहे. ती बघा इकडे बघा दिसत आहेत का, ही बघा इकडे इकडे इकडे, ती बघा तिकडे पण आहेत, अशी तिकडे तिकडे त्या बाजूला पण आहेत. तर हे बघा, तर हे बघा पाऊस थोडासा कमी पडला. हे बघा कसा मातीला फोडून येत आहेत. हे बघा तुम्ही आता बघू शकता कसा प्रकारे मातीला भेगा पाडून ही बघा आता उगवत आहेत. ही बघा पाऊस पडला पाहिजे. तर बघा आपण आंबे लावलेले ना, बघा कसे झालेत मस्तपैकी. हे रायवल आंबे आहेत. तर आंब्याला आपण बट मारलेली ना, तर या इकडच्या दोन सुकलेल्या आहेत, इकडच्या दोनपैकी ही एक ओली आहे, तर ही जगण्याची शक्यता आहे. तर बघा जाता जाता आपण या काटलीवरती आलो आहे. तर हे बघा काटला बघा, हे बघा याच्यावरती दोन आहेत. आता आणखी शोधूया. आता गावात आलो आहे. का बाबा हे बघा अळंबी आणली थोडीशी, तुम्हाला भेटली?
ते तिकडे रान फिरला मी.
गुरा काय बोलता, नाही भेटली?
तर ते दिसला पण नाही कसबा.
कुठल्या रानात गेलेला तुम्ही?
तिकडे
मी वरती बोर पाटलेला, जराशी भेटलीत.
सकाळी गेलेला तो पण एक दिसला नाही.
सकाळ संध्याकाळी गेला तर अंकुश हा बघ थोडीशी भेटलीत, म्हणजे उद्याला उगवतील.
त्या रानात
तू आहे हा
आत आत उगावतात.
उगवतेत, काळ्या काळ्या थोड्याशा आहेत. हे बघा बघा
ह्या का दिसतात त्या काय बघायच्या.
अंकुश ये बघ, ये हे बघ आत्या, हे बघ थोडीशी भेटली. आगरे बाबा अहो काय करताय? रिपेअरिंग करताय? अळंबी फुटली, अळंबी फुटली. हो हे बघा आणली थोडीशी, मोठली पुरती आणलीत, मोठली.
हो. तर मित्रांनो, आता जवळजवळ पावणे सहा वाजलेले आहेत आणि आपण आता घरी आलेलो आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे अळंबी आपल्याला आज भेटलेले आहेत, बऱ्यापैकी भेटलेली आहेत. तर अ, <clears throat> उद्याला पुन्हा सकाळी जाणार आहोत. तर अशा प्रकारे आता अळब्यांचा सीझन चालू झालेला आहे. तर मित्रांनो, असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.